थोडंसं मोठा आवाजानं सांगा.
लताबाई पवन भाडे.
लताबाई बबन भाडे. माझे
अ, अमृत ज्यूस घ्यायला किती दिवस झाले तुम्हाला?
एक महिना झाला.
तो एक महिन्याच्या अगोदर तुमचा काय त्रास होता ते सांगा.
म्हणजे मला शुगर होती ना, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं असं.
शुगर किती होती तुमची?
माझी पाचशे समजायची चारशे साठ होती पहिल्या.
पाचशेच्या पुढे चारशे साठ पाचशे त्यांची शुगर होती. आता त्यांना काय रिझल्ट आला त्यांची तुम्ही ऐकू.
तर मी दोन बाटल्या घेतल्याच्या नंतर मला समजायचं रिझल्ट आलं त्याचंवालं. पा पाचशे होती तर समजायची चारशे बेचाळीस पहिल्या वेळेस भरली आणि जेवणाच्या अगोदर समजायची अडीचशे तीनशे भरायची, तर मग ती दोनशे बेचाळीस भरली.
दोनशे बेचाळीस.
दोनशे बेचाळीस झाली.
अशी दोन दोन टाईम इन्सुलिन चालू होतं, तर आता एक टाईम बंद केलं.
इन्सुलिन किती चालू होते तुमचे? दोन वेळी त्यांचे इंजेक्शन चालू होते. आता किती वेळ झाले?
आता एक टाईम केला.
एक टाइम इंजेक्शन झाला, एक टाइमचा बंद झाला. अ, गोळी किती वेळ चालू होती?
दोन टाईम होतं ते एकच टाईम करू.
आता एक वेळ गोळी गोळी घेऊन आले. शुगरचा रिझल्ट आहे तुमच्या समोरचेच आहे. मी त्यांना ओळखता का? तुमच्या गावातलेच आहे, तुमच्या मधले कोणाचे नातेवाईक बी असं याच्यात. हे तुमच्या मधला रिझल्ट आहे. इतका जबरदस्त प्रोडक्ट आहे. सहाशे पन्नास प्लस आजारावर काम करतो. आणि कसं काम करते ते जे यूज करते ना त्यांना खूप त्यांची ओळख होऊन जाते कसं काम करताय. Thank you madam.
Liver आणि हार्ट आणि किडनीचा प्रॉब्लेम होता. मी याच्यात जॉईन व्हायच्या आधीपासूनच अमृत ज्यूस घेत होती. माझ्या मैत्रिणीने मला दिलं होतं, पण आता त्यांचं लिव्हर आणि हार्ट हार्ट फक्त ट्वेंटी पर्सेंट काम करत होतं, आता फोर्टी पर्सेंट करत आहे. सॉरी, काही दिवसाखाली माझ्या मुलीला मी हॉस्पिटलमधून घरी आणलं. तिला गळ्याचा त्रास होता आणि आज मी तिला अमृत ज्यूस देत आहे. फक्त हॉस्पिटलमध्ये न नेता अमृत ज्यूसमुळे त्या गळ्याचा पूर्ण त्रास गे- गेलेला आहे आणि ती आता फिट आहे.
नमस्कार, मी भारती स्वप्नील घेणार. मी रियांश अमृततुल्य ज्यूस घेतला, याचे मला भरपूर फायदे जाणवले, म्हणून मी हे ज्यूस आमच्या आईंना दिलं. त्यांना शारीरिक भरपूर त्रास होते, ते कसे रिकवर झाले आई तुम्ही सांगा.
ह्या औषधापासून आहे ना, पहिली गोष्ट माझी त्वचा आहे ना अशी निर्जीव झाली होती, ती आता चांगली झालेली आहे म्हणजे.
अं, हे औषध सगळ्यांनी घ्यावं असं तुम्हाला वाटतं?
हां, आणि मी एक बॉटल घेतली ही आणि आता दुसरी चालू केली, अजून दोन तीन घेणार आहे. मग एवढ्यातच मला एवढा फरक जाणवला आहे. मणक्याचा पण त्रास होता मला आणि चावी लागलेलं होतं, सगळं मग क्लिअर झालं. मला वाटतं हे सगळ्यांनी औषध घ्यावं. ह्या औषधापासून खूप चांगला फायदा आहे. डॉक्टरपेक्षा औषध चांगलं आयुर्वेदिक आहे.